नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाद्रपद शुक्ल सप्तमीला केले जाणारे संत सप्तमी व्रत म्हणजेच मुक्ताभरण व्रत या व्रताची कथा, पूजा पद्धत आणि या व्रताचे फायदे यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भविष्योत्तर पुराणानुसार भाद्रपद शुक्ल सप्तमीला संत सप्तमी व्रत केले जाते. यामध्ये षष्ठी विधवा तिथी म्हणजेच षष्ठी आणि सप्तमी एकत्रितपणे स्वीकारली जाते. सप्तमी आणि अष्टमीची एकत्रित तिथी वर्ज्य आहे. उदय तिथीचे तत्व यात लागू होत नाही. मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांची पूजा विधिपूर्वक केली जाते. भाद्रपद शुक्ल सप्तमीच्या दिवशी आई वडील दोघेही किंवा त्यांच्यापैकी एक संतान सप्तमीचे व्रत ठेवू शकतात आणि पूजा करू शकतात. प्राचीन शास्त्रानुसार पुत्रप्राप्ती, पुत्राचे रक्षण, पुत्राच्या उदयासाठी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमीला संतान सप्तमीचे व्रत केले जाते. या व्रताला मुक्ताभरण असेही म्हणतात. या व्रताचा विधी दुपारपर्यंत चालतो. या दिवशी शिव पार्वती सोबत जांबवती, श्यामसुंदर आणि त्यांचे मूल सांब यांचीही पूजा केली जाते. माता पार्वतीची पूजा करतात आणि पुत्रप्राप्ती आणि त्यांच्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. भाद्रपद महिन्याच्या सप्तमी तिथीला पाळल्या जाणाऱ्या या व्रताला खूप महत्त्व आहे. संतान सप्तमी व्रताशी संबंधित एक प्रचलित कथा देखील आहे, जी पूजेदरम्यान वाचली आणि ऐकली जाते. हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सप्तमी तिथीला साजरा केला जातो. हा व्रत मुलाच्या जन्मासाठी, कार्यक्षमतेसाठी आणि प्रगतीसाठी पाळला जातो. आता आपण पूजा पद्धत आणि कथेबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम संतान सप्तमीची पूजा पद्धत जाणूया. एक. संत सप्तमी व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. दोन. नंतर भगवान शिव आणि गौरी मातेला नमस्कार करा आणि उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्या. तीन. आता तुमचा उपवास सुरू करा आणि अन्न न घेता शुद्धतेने पूजेसाठी प्रसाद तयार करा. चार. यासाठी खीरपुरी आणि सात गुळ्याच्या गुळाच्या पुऱ्या किंवा सात गोड पुऱ्या तयार करा. पाच. ही पूजा दुपारच्या वेळेपर्यंत करावी. सहा. पूजेसाठी जमिनीवर चौकोनी बनवा.
आणि त्यावर एक स्टूल ठेवा आणि त्यावर शिव पार्वतीची मूर्ती स्थापित करा. सात. नंतर कलश स्थापित करा. त्यात आंब्याच्या पानांसह एक नारळ ठेवा. आठ. दिवा लावा आणि आरती थाळी तयार करा, ज्यामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, कापूर, फुले, कलावा इत्यादी आणि इतर साहित्य ठेवा. नऊ. आता केळीच्या पानात सात गोड पुऱ्या बांधा आणि त्या पूजेमध्ये ठेवा आणि बाळाच्या संरक्षणासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करताना भगवान शिवाला कलावा अर्पण करा. दहा. पूजा करताना हातात सुती दोरी किंवा चांदीची संतान सप्तमीची बांगडी घालणे खूप महत्त्वाचे आहे. अकरा. दोन्ही पालकही मुलांची इच्छा करण्यासाठी हे व्रत पाळू शकतात. बारा. पूजा झाल्यानंतर धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करा आणि संतान सप्तमीची कथा वाचा किंवा ऐका. नंतर कथेच्या नंतर कथेच्या पुस्तकाची पूजा करा. तेरा. उपवास सोडण्यासाठी पूजेदरम्यान अर्पण केलेल्या सात गोड पुऱ्या किंवा पुऱ्या खा आणि उपवास सोडा. आता आपण पाहूया संत सं संतान सप्तमीची कथा. सं एकदा श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की एकदा लोमाश ऋषी मथुरेला आले होते. माझे आई वडील देवकी आणि वासुदेव यांनी त्यांची भक्तिभावाने सेवा केली. तेव्हा ऋषींनी त्यांना कंसाने मारलेल्या पुत्रांचे दुःख दूर करण्याचा आदेश दिला. हे देवकी, कंसाने तुमच्या अनेक पुत्रांना जन्मताच मारून तुम्हाला पुत्राचे दुःख दिले आहे. या दुःखापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही संतान सप्तमीचे व्रत करावे. राजा नहुषची राणी चंद्रमुखी यांनीही हे व्रत केले तेव्हा त्याचे पुत्रही मरण पावले नाहीत. हे व्रत तुम्हाला पुत्राच्या दुःखापासून मुक्त करेल. देवकीने विचारले, हे देवा, कृपया मला उपवासाची संपूर्ण प्रक्रिया सांगा जेणेकरून मी योग्यरित्या उपवास पूर्ण करू शकेन. लोमाश ऋषींनी तिला उपवासाची पूजा पद्धत सांगितली आणि उपवासाची कहाणीही सांगितली. संत सप्तमीच्या पौराणिक कथेनुसार नहुष हा अयोध्यापुरीचा तेजस्वी राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव चंद्रमुखी होते. त्याच्या राज्यात विष्णुदत्त नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव रूपवती होते. राणी चंद्रमुखी आणि रूपवती एकमेकांवर खूप प्रेम करत होत्या. एके दिवशी त्या दोघी शरयूमध्ये स्नान करण्यासाठी गेल्या होत्या. तिथे इतर महिलाही स्नान करत होत्या. त्या महिलांनी तिथे पार्वती शिवची मूर्ती बनवली आणि विधीनुसार त्यांची पूजा केली. मग राणी चंद्रमुखी आणि रूपवती यांनी त्या महिलांना नाव आणि पूजा पद्धतीबद्दल विचारले.
त्या महिलांपैकी एक म्हणाली, आम्ही पार्वतीसोबत शिवाची पूजा केली आहे. भगवान शिवाचा धागा बांधून आम्ही संकल्प केला आहे की आम्ही जिवंत असेपर्यंत हे व्रत पाळू. हे मुक्ताभरण व्रत सुख आणि संतती देते. त्या व्रताबद्दल ऐक ऐकल्यानंतर त्या दोघी मैत्रिणींनीही आयुष्यभर हे व्रत पाळण्याचा संकल्प केला आणि भगवान शिवाच्या नावाने तो व्रत बांधला. पण घरी पोहोचल्यानंतर ते त्यांचा संकल्प विसरले. परिणामी मृत्यूनंतर राणीचा वानर म्हणून जन्म झाला आणि ब्राह्मणीचा कोंबडी म्हणून. काही काळानंतर दोघेही प्राणी रूप सोडून पुन्हा मानवी रूपात आले. चंद्रमुखी मथुरेच्या राजा पृथ्वीनाथाची राणी बनली आणि रूपवतीचा पुन्हा एका ब्राह्मणाच्या घरी जन्म झाला. या जन्मात राणीचे नाव ईश्वरी आणि ब्राह्मणाचे नाव भूषण होते. भूषणाचा विवाह राजपुत्र अग्निमुखीशी झाला होता. या जन्मातही ते दोघे प्रेमात पडले. व्रत विसरल्यामुळे या जन्मातही राणीला मुले होण्याच्या आनंदापासून वंचित राहावे लागले. प्रौढावस्थेत तिने एका मुल्या मुक्या आणि बहिऱ्या मुलाला जन्म दिला, परंतु तोही नऊ वर्षांच्या वयात मरण पावला. भूषणाला व्रत आठवले होते, त्यामुळे तिच्या पोटातून आठ सुंदर आणि निरोगी पुत्र जन्माला आले. एके दिवशी भूषण राणी ईश्वरीला तिच्या मुलाच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी भेटायला आली. तिला पाहून राणीला हेवा वाटला. तिने भूषणाला दूर पाठवले आणि तिच्या मुलांना जेवणासाठी बोलावले आणि जेवणात विष मिसळले. परंतु भूषणाच्या उपवासाच्या परिणामामुळे त्यांच्या केसालाही दुखापत झाली नाही. यामुळे राणी आणखी संतापली. तिने तिच्या नोकरांना भूषणाच्या मुलांना पूजेचं निमित्त करून यमुनाच्या काठावरून घेऊन जाण्याचा आणि खोल पाण्यात ढकलण्याचा आदेश दिला. परंतु भगवान शिव आणि माता पार्वतीच्या कृपेने यावेळीही भूषणाची मुले उपवासाच्या परिणामापासून वाचली. परिणामी राणीने जल्लादांना बोलवून ब्राह्मण मुलांना फाशीच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा आणि त्यांना मारण्याचा आदेश दिला. परंतु जल्लादाच्या अत्यंत प्रयत्नानंतरही मुलांना मारता आले नाही. ही बातमी ऐकून राणीला आश्चर्य वाटले. तिने भूषणला फोन करून सर्व काही सांगितले आणि नंतर माफी मागितली आणि विचारले, तुमची मुले का मेली नाहीत? भूषण म्हणाला, मला तुझे मागचे आयुष्य आठवत नाही का? राणीने आश्चर्याने म्हणाली, नाही, मला काहीच आठवत नाही. मग ती म्हणाली, ऐक, मागच्या जन्मात तू राजा नहुषची राणी होतीस आणि मी तुझी मैत्रीण होते. आम्ही दोघांनी एकदा भगवान शिवाचा धागा बांधला होता आणि आयुष्यभर संतान सप्तमीचे व्रत पाळण्याची प्रतिज्ञा केली होती. पण दुर्दैवाने आम्ही विसरलो आणि व्रताकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रजातींमध्ये जन्मलो आणि आता पुन्हा मानव म्हणून जन्माला आलो आहोत. आता मला तो व्रत आठवला म्हणून तो मी पाळला.
त्याच्या परिणामामुळे तुम्ही माझ्या मुलांना मारू इच्छित असला तरी मारू शकत नव्हता. हे सर्व ऐकून राणी ईश्वरीनेही हे मुक्ताभरण व्रत पाळले, ज्यामुळे संततीचे सुख मिळाले. त्यानंतर व्रताच्या परिणामामुळे राणी पुन्हा गर्भवती झाली आणि तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. तेव्हापासून हे व्रत प्रचलित आहे. आजही पुत्रप्राप्ती आणि बालकाचे रक्षण करण्यासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच भाद्रपद शुक्ल सप्तमीच्या दिवशी हे व्रत पाळले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.